रात्रीचे दहा वाजले होते. शेजारच्या घरातून जोरजोरात भांडणाचा आवाज येत होता. उदय आणि मीना भांडत होते. मीनाचा आवाज अगदी बाहेरपर्यंत ऐकू येत होता. उदय तिला शांत राहा म्हणत होता, पण ती त्याचं ऐकायला तयारच नव्हती. मीनाची बडबड चालूच होती. दुसऱ्या दिवशी सोसायटीत त्यांच्याच भांडणाची चर्चा. उदयला म्हणे त्याच्या बायकोने घराबाहेर हाकलले होते. बिचारा गार्डनमध्ये फिरताना दिसला मला. कसली कजाक बायको मिळाली आहे त्याला, नुसतीच भांडत असते. सासू सासऱ्यांना तर भाव पण देत नाही. आणि हा उदय हा उदय नुसता बैल झाला आहे तिचा. त्या मीनापुढं नुसता लोटांगण घालत असतो. मग काय त्याला आईवडिलांची काहीही पडलेली नाही. भांडण मिटवायला मग बायकोला फिरायला घेऊन जातो बाहेर, वर आई वडिलांनाच गप्प राहा म्हणतो. काय म्हणून श्रीमंत घरातली पोरगी केली उदयने. ना त्याला किंमत देत ना त्याच्या आई वडिलांना. पैशाचा माज आहे नुसता तिला. उदय तिचा शब्द खाली पडू देत नाही. बायकोचा गुलाम झालाय नुसता. असे अनेक उदय आपल्या आजूबाजूला आपण बघत असतो. बायकोचा शब्द झेलणारा, बायकोसाठी आईवडिलांना दुखवणारा, बायकोचे सगळे निमूटपणे ऐकणारा, वेळ आलीच तर तिचा मारही खाणारा. तेव्हा आपण सहजच बोलून जातो, अरे याने काय हातात बांगड्या भरल्या की काय, किती बायकोचं ऐकतो, का नाही तिला एक थोबाडीत देऊन सरळ करत. आई वडिलांचा अपमान करत असते ही, आणि हा बघत असतो. बैल आहे नुसता. पण वाचक हो, कधीतरी विचार केलात का की त्याच्या या वागण्यामध्ये काही कारण असेल? आज सगळे कायदे हे स्त्रियांच्या बाजूने आहे. सासरी जरा जरी तिला त्रास झाला तर ती सून लगेच पोलीस कंप्लेंट करण्याची धमकी देते. नवरा काही उलट बोलला तर त्याचा कांगावा करत माझ्यावर घरगुती अत्याचार होतो, हिंसा होते अशी तक्रार करायलाही ही स्त्री मागे पुढे बघत नाही. आणि त्यात चारशे अठ्ठ्याण्णव अ घरगुती हिंसा हा कायदा स्त्रियांसाठी खास आहे. याचा गैरवापर बऱ्याच महिला करताना आपण बघतो. मी अशी अनेक उदाहरणे बघितली आहे अगदी जवळून की तिथे कायद्याचा बडगा दाखवून स्त्रिया नवऱ्यावर अत्याचार करतात, त्याचे शोषण करतात. नवऱ्यासोबत त्याच्या आईवडिलांनाही वेठीस धरतात. घरात सगळ्यांनी तिचेच ऐकले पाहिजे, ती म्हणेल तेच केले पाहिजे, इतकी तिची दहशत असते. आपल्या मुलाला काही त्रास व्हायला नको म्हणून बिचारे आई-बाबा तिचे निमूटपणे त्या सुनेचा त्रास सहन करतात. मुलांकडे बघून असे पुरुषही मग मागे माघार घेत असतात. मला नाही माहीत की या स्त्रिया असं का वागतात. म्हणजे घरात सगळं काही असते, सुखसोयी असतात, तरीसुद्धा या अशा वागतात. नवऱ्याला आपल्या ताब्यात ठेवतात, त्याच्यावर हुकूमत गाजवतात, तर कधी कधी हातही उचलतात. मग मला सांगा, तो नवरा काय करणार अशा बायकोसमोर? बैल बनूनच राहणार ना? का उतार वयात वृद्ध आईबाबाला त्रास देणार? त्याच्या मनातही खूप असते की आईवडिलांना सुखात ठेवावे, पण बायको अशी कर्दनकाळ असेल तर त्याचंही तिच्यापुढे काही चालत नाही.
तिला नुसता जाब जरी विचारला तर ती मारक्या म्हशीसारखी त्याच्या अंगावर धावते. तिच्यावर हात उचलणे तर कोसो दूर. तिला हाकलून देऊन पण काही उपयोग नाही, कारण मुलांचे हाल होतात. बिचारा मुलगा आई, वडील आणि बायकोमध्ये पिसला जातो. मग काय इलाज आहे त्याच्याकडे तिचा बैल बनल्याशिवाय? अजून एक, आजकाल मुलीचे आई वडील नको इतका हस्तक्षेप मुलीच्या संसारात करतात, काही अपवाद सोडून. मग काय, मुलीच्या अंगात दहा हत्तीचे बळ संचारते आणि तिचे आई वडील आपली मुलगी चुकते हे मान्यच करत नाही. ती म्हणेल ती पूर्व दिशा. आपल्या डोळ्यादेखत आपल्या मुलाचे हाल होताना हे आईबाबा बघत असतात आणि खचून जातात. कुठल्या मुहूर्तावर हिला करून आणली असे त्यांना नेहमीच वाटत असते. त्यांच्या मनात आपल्या आईवडिलांसाठी त्याच्या मनात आपल्या आईवडिलांसाठी खूप काही करायचे असते, सुख द्यायचे असते, पण बायकोच्या जाचामुळे तो त्याचा स्वतःचाच भरडत राहतो. आईबापासाठी त्याचं हृदय तुटत असते. तो नालायक नसतो, मुलगाच असतो, पण परिस्थिती त्याला नाचवत असते. जवळजवळ सत्तर टक्के घरात माझ्या माहितीनुसार घरात हेच चित्र पाहायला मिळते. जरा काही बायकोला नवरा बोलला की ती जीव द्यायची धमकी देते. मला समजत नाही या बायका अशा कशा वागू शकतात. त्यांच्या घरात तिच्या माहेरी तिचा भाऊ वहिनी असतील आणि तिथे तिची वहिनी अशी वागत असेल तर हिला चालेल का? तिच्या आईवडिलांचे हाल होताना ती पाहू शकेल का? आज मुले अगदी आनंदाने बायकोच्या आईवडिलांचा सांभाळ करायला तयार असतात. तिच्या असंख्य चुका पोटात घेत असतात. त्यांना घर चालवायचे असते. मुलांसाठी जीव तुटतो त्यांचा. याला काही बायका अपवाद आहे म्हणा. आयुष्य एकदाच मिळत असते, ते आनंदाने सुखात का नाही घालवत अशा बायका? ही त्यांची एक विकृतीच म्हणावी लागेल. लग्न झाल्यापासून नवऱ्याला त्याच्या मित्रमैत्रिणीपासून दूर करतात. कुठे जायचे म्हटलं की तिची परवानगी घ्यायची असते. तिला सारखा फोन करून सांगायचे असते की तो काय करतो आहे, ड्रिंक तर नाही करत ना, कुठे आहे, हे सगळे अपडेट तिला द्यायचे असतात. खरंच एक ही एक विकृतीच आहे. अशा स्त्रिया या नक्की मेंटली डिस्टर्ब असतील यात काही शंकाच नाही. मला इतकंच म्हणायचं आहे की सगळेच पुरुष बायकोच्या ताटाखालचे मांजर नसतात. जे असतात त्यांना असं बायकोचा बैल, बायकोचा गुलाम म्हणण्याआधी आपल्याला जरा विचार करायला पाहिजे. सगळ्याच बायकाही अशा नसतात ज्या नवऱ्याला बैल बनवतात. प्रेमाने, सामंजस्याने, आदराने एकमेकांना जर नवरा बायकोने मदत कामात केली, तिने त्याचे घर, त्याचे आई वडील आपले मानून राहिले, प्रेमाने सगळ्यांना सांभाळले तर तिच्या या प्रेमाखातर सगळेच पुरुष मग आनंदाने तिचा गुलाम, बैल, मांजर, अजून काय तर बाबू, सोना, बेबी सगळं बनायला तयार असतो. धन्यवाद.